टाळ्यांचा कडकडाट आपण करायचा आहे. लंके साहेबांचा सन्मान सत्कार अमृत उद्योग समूहाच्या वतीने या ठिकाणी होतो आहे. ज्यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक लढवली आणि जिंकली त्या आदरणीय साहेबांच्या हस्ते लंके साहेबांचा सन्मान सत्कार या ठिकाणी होतोय. सभेत आदरणीय आमदार डॉक्टर तांबे साहेब, ओहोळ साहेब, प्रभावती काकी घोगरे, डॉक्टर जयश्रीताई थोरात, त्याचप्रमाणे अरुण पाटील कडू साहेब, नगराध्यक्ष सौ दुर्गाताई तांबे, शंकर पाटील खेमनर, सर्वच व्यासपीठावरील मान्यवर. टाळ्यांचा गजर आपण करूया. धन्यवाद. विविध इलेक्ट्रॉनिक चॅनलवरती हा कार्यक्रम सुरू आहे. टाळ्यांचा गजर आपण करायचा आहे. महाराष्ट्राच्या लोकनेत्याचा सन्मान सत्कार युवा खासदार माननीय लंके साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी होतो आहे.
त्यामध्ये शेतकऱ्याच्या कांद्याची निर्यात बंदी उठली पाहिजे आणि दुसरा शेतकऱ्याला जोडधंदा म्हणून ज्या व्यवसायाकडे पाहतो तो म्हणजे दूधधंदा. त्या दुधाच्या बाजारभावाची जी इतकी वाईट परिस्थिती, हे दोन प्रश्न मी प्रामुख्याने लगेच या अधिवेशनामध्ये मांडण्याचा प्रयत्न करणार. आणि दुसरे अनेक प्रश्न आहेत. शेतीला शाश्वत पाणी मिळाले पाहिजे. प्रत्येक भागामध्ये बेरोजगारीचं प्रमाण वाढले, त्या ठिकाणी काही तालुक्यामध्ये स्मॉल MIDC झाली पाहिजे. हे सगळे प्रश्न नंतरच्या कालखंडामध्ये मांडण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करू आणि प्रत्यक्षरित्या अंमलात आणण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार. पण आत्ता सगळ्यात महत्त्वाचा माझ्यासमोर जो प्रश्न आहे तो माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याला दुधाला चांगला बाजारभाव मिळाला पाहिजे, कांद्याची निर्यात बंदी उठली पाहिजे.
पोलीस भरती थांबवण्याची तुम्ही मागणी
पोलीस भरती थांबवण्याबाबत मी CMला आणि गृहमंत्र्याला पत्र पण दिलं, कारण आता पानकाळा चालू आहे ना, पाऊस चालू आहे ना, पोलीस भरती आता घेणं योग्य नाही, ढकलली पाहिजे पुढे.
Thank you.
और क्या?